प्रचारामध्ये सहभाग घेतला, आपल्याला मतदान केलं, अशा सर्व Indapur शहरातील मतदार बंधू भगिनीचा मी मनापासून आभार मानतो. दुसरा विषय, राष्ट्रवादी पक्षाचे आदरणीय नेते अजितदादा पवार आणि Maharashtra राज्याचे कृषी मंत्री आदरणीय दत्तामामा भरणे यांनी भरत शेठना तिकीट दिलं आणि या जनतेनं त्याच्यावरती विश्वास दिला आणि म्हणून भरत शेठ निवडून आलं. या दोघांचाही मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पत्रकार असतील, आमचे पोलीस बांधव असतील, महसूल विभागातले असतील, सर्व विभागातील ज्या ठिकाणी मतदार नसणारे आमचे तालुक्यातले कार्यकर्ते असतील, यांनी अहोरात्र प्रयत्न करून राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले. अशा सर्वांचं मनापासून आभार मानतो. या ठिकाणी बाळासाहेब ढवळे आणि नगरसेवक या ठिकाणी आले, त्यांचंही मी अभिनंदन करतो. खऱ्या अर्थानं शहरामध्ये आज मामाच्या नेतृत्वाखाली विकास झाला म्हणून या शहरामध्ये लोकांनी भरभरून मतदान भरत शेठ आणि आमच्या नगरसेवकांना केलं. पुन्हा एकदा अजितदादा आणि मामाचा मनापासून आभार मानतो. या ठिकाणी मधुमामा भरणे असतील, हनुमंत कोकाटे असतील, त्यानंतर शशिकांत तरंगे असतील, आमचे इरगुडे बापू असतील, ज्यांना ज्यांना तिकीट दिलं नाही त्यांना सुद्धा हा नगराध्यक्ष तुम्हीच आहे, हा मान पराभव उमेदवाराला सुद्धा हा मान आम्ही राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं या सर्वांना आम्ही देऊ, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. ही निवडणूक आपण जिंकलेली आहे. जिंकल्यानंतर पराभव झाल्यानंतर माजायचं नसतं, उठायचं नसतं, एवढी गोष्ट लक्षात घ्या. विजय पचवता आला पाहिजे, पराभव बी पचवता आला पाहिजे. त्याप्रमाणे आपण आज विजय पचवूया आणि कुणाच्याही केसाला धक्का लागणार नाही, ती जबाबदारी आमची राहील.